प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये वन विभागाच्या निष्क्रियतेचा मोठा पर्दाफाश, प्रहारचा संताप उफाळला, कार्यालयाच्या दारात खेकडे सोडले. नगर तालुक्यात वाढत्या बिबट्यांच्या सुळसुळाटाच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाने आज एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी वन विभाग कार्यालयाच्या दारात अनोखे खेकडे सोडू आंदोलन केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेशी व कार्यकर्त्यांनी बिबट्यांना जेरबंद करण्यात वन विभाग अपयशी ठरत असल्याचा आरोप करत ही तीव्र भूमिका घेतली. नगर तालुक्यात लहानांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना वन विभाग मात्र कारवाईत कुचकामी ठरत असल्याचा आरोप परदेशी यांनी केला. आंदोलनानंतर भिंगार कॅम्प पोलिसांनी परदेशी यांना ताब्यात घेतले. भविष्यातही वन विभागाने दुर्लक्ष चालूच ठेवले तर अधिकाऱ्यांचे तोंड काळे करू असा इशाराही प्रहार जनशक्ती पक्षाने दिला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
या वन विभागाच्या माध्यमातून एक चिमुकलीची हत्या झालेली आहे. पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्याचा थैमान माजलेला आहे. म्हणून या ठिकाणी वन विभागाचा जाहीर निषेध करण्यासाठी खेकडे आंदोलन बच्चू भाऊच्या विचाराने करण्यात आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी या वन विभागाला सांगू इच्छितो, आमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण अहिल्यानगर हा सुरक्षित राहायला पाहिजे, बिबट्याला धरायला पाहिजे. इथून पुढं जर कुठलं आंदोलन झालं वन विभागाला काळं पोतल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा सांगतोय, जे मयत परिवार पवार आहे, पवार परिवार, त्यांना पंचवीस लाख तात्काळ निधी मिळायला पाहिजे. अपना भिडो, अपना भिडो.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.